मी खात्रीपूर्वक सांगतो निलुफर क्रिश्चन आहे खोट वाटत असेल तर बोलवा तिला एक मिनिट एक मिनिट तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील अर्जुन अजिंक्यला सांग मी बोलवलंय ताबडतोब आत्ताच्या आत्ता व्यंकटेश खोतांच्या बोलण्यात जर काही तथ्य असेल आणि त्या निलोपरमुळे निलो जर सरकार गावाबाहेर गेले असतील तर त्या निलोफरला आत्ताच्या आत्ता गावाबाहेर काढा त्या जर सरकार गावा गेले येतील तर त्या निवा गावा बाहेर काढा त्या नेरोबर सरकार गावागावा बाहेर गेले असतील तर त्या नेरोबर आज आचार गावा गावाबाहेर काढा हो नाही तर काय आम्ही नाही काय संचलना काय काय झालं अजिंक्य गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की निलोफर या गावात आली तिने वाड्यातले दे देव भ्रष्ट केले आणि म्हणून अक्कादा वाडा सोडून गेले काय डॅड मला ते कळतंय पण यांना कोण समजावून सांगणार म्हणजे निलोफरला गावाबाहेर काढणार हां आता जर गावाने असं म्हणत आणलं तर अरे त्या निलोफरला बाहेर बोलवा ना म्हणजे मग सगळी कशी शहा होऊन जाईल काका यात निलोफरचा काहीही दोष नाहीये मग ती बाहेर काही येत नाही हो बरोबर आहे बोलवा तिला बाय हे भागीरथी बघतेस का माझ्याकडे जा बोलव तिला बोलव ना आण